सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन आली आहे. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला छोटासा अनुभव येथे सांगणार आहे. मी कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. स्वामी भक्तांनो, आमचं गाव हे खूप खेडगाव आहे, त्यामुळे आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी सर्व काही घेण्यासाठी जावं लागतं. आमच्यापासून तालुका 20-25 किलोमीटर अंतरावरती आहे, त्यामुळे आम्हाला काही पण घ्यायचं असेल तर तिकडे जावं लागतं. मी स्वामी सेवेत येण्याचं कारण म्हणजे मला असंच लहानपणापासून वेड होतं की स्वामी सेवेचं. कारण मी जेव्हा याच्यामध्ये होते, हायस्कूलला होती, तेव्हा माझी जी फ्रेंड होती तिची आई ही खूप स्वामींची सेवा करायची. त्या काकूंनी आम्ही त्यांच्या घरी कंटिन्यू जायची. त्यावेळेस त्या मला सांगायच्या की तुम्ही पण स्वामींची सेवा करत जा, तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी हे चांगलं राहील. मग त्यांचं ऐकून मी नामस्मरण वगैरे ही सेवा करायची, पण स्वामीचरित्र वाचणे किंवा मोठे ग्रंथ, आरती वगैरे हे काही सेवा मी करत नव्हती. फक्त जेव्हा मला असं संकट यायचं ना की काही भीती वाटायची, त्यावेळेस मी स्वामींचं नाव घ्यायचे, एवढीच सेवा माझी असायची. त्यानंतर मग माझं लग्न झालं. आता लग्न झाल्यानंतर मग आमचं खेडेगाव असल्यामुळं तिथे काही नाही आणि आमची खूप मोठी जॉईंट फॅमिली आहे. कारण माझे सासरे म्हणजे चौघं भाऊ आणि त्यांच्या हे माझ्या सासरे, आम्ही सगळं एकत्र होतो. त्यामुळे तर काही करण्याचा प्रश्नच नाही, कारण देवपूजा वगैरे काही देवाचं करणं हे सर्व काही माझ्या सासवाच करायच्या, ज्याला वाटेन ते करायचं. त्यामुळे सर्व एकत्र असल्यामुळे देवाचं काही करणं मला जमतच नव्हतं. पण माझी इच्छा होती की घरामध्ये काहीतरी असावं. मग थोड्या दिवसांनी आम्ही सेपरेट झालो. आता सेपरेट झाल्यानंतर सर्व देव हे माझ्या मोठ्या सासऱ्यांकडे गेले होते, आमच्याकडं काहीच एक आलं नव्हतं. मग म्हटलं आपल्या घरात पण काहीतरी पाहिजे ना देवाचं. आपण खातो पितो सर्व करतो, पण देवाचं पण घरामध्ये थोडं तर झालं तर घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी ही असते, ही मला माहीत होतं. मग मी काय केलं, एका चौरंगावरतीच मंगल कलश वगैरे स्थापवला, जिथे दिवा मला लावता येईल. पण एक इच्छा होती की कसली तरी मूर्ती वगैरे घरामध्ये असावी, फोटो असावा, काहीतरी शक्ती असावी. मग काय कोणती मूर्ती आणावी, कोणती मूर्ती आणावी, हा खूप दिवसाचा प्रश्न होता. त्याच दरम्यान काय झालं ना की यूट्यूबला मी बघितलं, स्वामी प्रकट दिन होता. स्वामी प्रकट दिन बघितला आणि मी म्हटलं की आपण स्वामींचीच मूर्ती आणूया. आणि तो वार होता शनिवार. शनिवारी मी तालुक्याच्या ठिकाणी गेली आणि जवळपास शनिवारी बंदच असतं तिथे. पण मी जाताना स्वामींना विनंती केली की स्वामी, मला आज तुम्हाला घरी आणायचं आहे, तर मला कृपया करून तुम्ही आज मिळू द्या, कुठे ना कुठे एका दुकानात तरी मला तुम्ही सापडू द्या, असं मी स्वामींना नारळ विरळ ठेवून विनंती केली आणि आम्ही गेलो. त्यानंतर गेल्यानंतर सर्व दुकान हे बंद, एकच दुकान उघडं होतं. तिथं गेल्यानंतर माझ्या मनात खूप धाकधूक, इथे असेल की नाही, असेल की नाही, असं खूप टेन्शन मनामध्ये आलं होतं. मग मी त्यांना विचारलं तर ते म्हणे हो, दोनच मूर्ती राहिलेल्या आहे बघा म्हणे. तर त्यांनी ते दाखवलं आणि त्यातली मला एक खूप आवडली. म्हटलं ठीक आहे, ही घेऊन जाऊया. मग आम्ही फुले वगैरे मग माझ्या येतानीच माझ्या आईकडे गेली आणि येतानीच आईचं घर लागतं, त्यामुळे आईकडे थोड्या वेळ आम्ही गेलो. तर मग म्हटलं आमच्या घरी काही फुले नाही, आईच्या घरी खूप फुलं होती. मग मी त्या फुलांच्या म्हटलं उद्या बरोबर उमलेल म्हणून अशा हिशोबाने मी कळ्या वगैरे सर्व फुलांच्या घेऊन आली, घरी आली. आणि मी स्वामींना काय म्हटली होती माहिती आहे का, स्वामी माझी तर तुमच्यावरती श्रद्धा आहे, विश्वास आहे, पण एक मला असं वाटतं की माझ्या घरच्यांनी देखील तुम्हाला मानावं आणि तुमची सेवा करावी, असा काहीतरी चमत्कार करा ना की म्हणजे असं हे नाही दिव्यामध्ये फूल वगैरे होणे असं नाही, ते कॉमन, त्याच्यावर कोणती एवढं कोणी हे करत नाही, पण असं काहीतरी करा ना की घरच्यांना पण तुमचं अस्तित्व जाणेल आणि ते तुमची थोडीफार का होईना सेवा करायला लागेल, असं मी स्वामींना विनंती केली होती. आणि घरी आले आणि मी जाताना पूर्ण किचन हे साफ करून गेले, स्वच्छ करून गेली होती. घरात कुठेच ते किचनवरती काहीच ठेवलेलं नव्हतं, काहीच घाण नव्हती. तर मग असंच आवरत होती, म्हटलं महाराजांची मूर्ती आली. आता मनामध्ये प्रश्न होता की आज स्थापना करावी की गुरुवारी करावी, गुरुवारी महाराजांचा दिवस असतो आणि आज करावी की काय करावी, असं खूप मनामध्ये विचार चालू होते. मग मी असंच एका यूट्यूबला व्हिडिओ बघितला, त्यांना कमेंट केली की ताई मला प्लीज सांगा, मी मूर्ती आणली आहे की आज त्याची हे करू की उद्या करू. तर त्यांचा मला काही रिप्लाय आला नाही. आता संध्याकाळ होत आली होती, म्हटलं आता आणखी रिप्लाय आला नाही, आता काय करू. तर त्याच वेळेस काय झालं ना, प्रदीप दादांची लाईव्ह आरती होती, 6 वाजता लाईव्ह आरती होती. ज्यावेळेस मला नोटिफिकेशन आलं की लाईव्ह आरती आज होणार आहे, त्याच वेळेस मी ठरवलं की महाराजांची आपल्या घरामध्ये आजच मूर्तीची स्थापना आपल्याला करायची आहे, असं मी ठरवलं. त्यानंतर मग मी सर्व अभिषेक वगैरे माझ्या मनानेच केलं, पंचामृताने अभिषेक केला, तारक मंत्र म्हणून सर्व काही पुरुषसूक्त म्हटली, अभिषेक केला. आणि ज्यावेळेस मी सेवा करत होते त्यावेळेस दादांची आरती मी चालू करून दिलेली होती. त्यानंतर मग महाराजांची स्थापना वगैरे झाली, गोडाचा थोडासा नैवेद्य बनवला. आता मी किचन पूर्ण आवरून गेली होती आणि माझे लक्ष जात होतं की एक किचनवरती एक पुडी ठेवलेली होती, ती पुडी कशाची आहे हा विचार मी करत होती, पण म्हटलं आता मी आवरायच्या गडबडीमध्ये ती उघडून बघायचं माझ्या लक्षातच राहिलं नाही. मग पूजा वगैरे झाली, मग आरती वगैरे केली, त्यानंतर मग स्वयंपाकाला लागायचं होतं. त्यावेळेस मी बघितलं, म्हटलं ही पुडी मी आली तशी बघते, याच्यात मी तर काहीच ठेवलं नाही, तर ही पुडी इथं कशी आली. म्हणून मी बघितलं तर त्याच्यात विभूती होती. मग म्हटलं ही विभूती इथे कशी आली, कारण मी मठात गेली तिथं तर अगरबत्ती नव्हती, उदी नव्हती, काहीच नव्हतं. मी तिथून काहीच घेतलं नाही आणि मी तर आणली नाही कुठून, इथं ठेवली नाही, घरातल्या कोणीतरी आणली असेल असं मला वाटलं. मग मी घरच्यांना सर्वांना विचारलं की इथं विभूती कोणी ठेवली, कोणी आणलं, तर सर्वजण म्हटले कोणीच नाही आणलं. त्यावेळेस कळलं की मी स्वामींना बोलली होती काहीतरी चमत्कार करा, काहीतरी साक्षात करा, प्रत्यक्षात स्वामींनी ती ठेवली आहे असं मी सर्वांना म्हणू लागली. त्यावेळेस आमचे कसं कोकण भाग आल्यामुळे सर्व इकडे खूप जादूटोणा वगैरे असं हे चालतं, त्यामुळे आमच्या घरचे सर्व घाबरले की नाही म्हणे कुणीतरी आणून ठेवलं असेल ते फेकून दे म्हणे. मी म्हटलं नाही स्वामींचं आहे, मी माझ्या कपाळी लावली, पण ती कोणीच कपाळी लावायला तयार नव्हतं, कारण सर्वजण हे घाबरत होती काही होतं का. मी म्हटलं काही झालं तर मला होईल, मला होऊ द्या, कारण मला माहीत आहे की ती स्वामींनी ठेवलं आहे. मग मी कपाळाला लावली आणि ती जपून माझ्याकडेच ठेवली. त्यानंतर मग रात्र झाली आणि 9-9:30च्या दरम्यानमध्ये काय झालं ना की आम्हाला कॉल आला की आमच्या भावकीतलेच एक जण डेड झाले म्हणून. त्यावेळेस खरंच मी इतकी हे झाली ना की म्हटलं बघा स्वामी तुमची लीला आगाध आहे, तुम्हाला आजच माझ्या घरात यायचं होतं आणि आजच माझी कोणी तुम्ही स्थापना करून घेतली. जर गुरुवारी जर केलं असतं तर आज झालं नसतं आणि तुम्हाला तसंच बसावं लागलं असतं, असं मी स्वामींना म्हटली. आता म्हटलं स्वामींना आणलं आहे, पण आता एवढी मोठे कळ्या आणलेल्या आहे, फुलं आणलेले आहे, त्याचं काय करायचं. आणि माझं कसं नवीन संसार असल्यामुळे सेपरेट देवघर वगैरे काहीच नव्हतं. जिथं माझं किचन होतं वरती रॅक होती, रॅकच्या खालीच मी हे मांडलेलं होतं. मग मी रॅकवरती ते फुलं कळ्या ठेवलेल्या होत्या. म्हटलं जाऊ द्या, आपले स्वामींना ती आपल्याला घ्यायचंच नव्हतं म्हटलं स्वामींना आपले फुलं, त्यामुळेच असं काहीतरी झालं असं मी बोलली. मग काय झालं ना, रात्री माझी मुलगी ही खूप त्रास देते, ती रात्रभर झोपत नाही, कंटिन्यू तिचं काही ना काही चालू असतं, मम्मा मला पाणी दे, मम्मा मला दूध दे, शी आली सू आली, असं कंटिन्यू चालू असतं. त्यामुळे रात्रीचे 3-4 वाजेपर्यंत ती झोपतच नाही, त्यामुळे मी कंटिन्यू जागीच असते. त्या दिवशी पण मग मी अशीच चकरा मारत होते, पाणी हे कर. पण त्यावेळेस काय झालं ना की 12-1च्या दरम्यानमध्ये ज्या मी कळ्या ठेवलेल्या होत्या त्या उमलू लागल्या होत्या, त्याचे फुलं होऊ लागले होते. आणि आता फुलं झाले आणि ते काय चमत्कार म्हणजे बघा, आणि ते एक एक फुल व्हायचं आणि ते महाराजांपुढे पडायचं, महाराजांच्या मूर्तीवरती पडायचं, खाली पडायचं, जिथे पूजा मांडली आहे तिथे पडायचं. असं करता करता जवळपास सर्व फुलं हे पडत आली, फक्त 4-5 फुलं ही राहिली असेल. अशी महाराजांपुढे खूप छान फुलं पडली होती. त्यावेळेस वाटलं की नाही स्वामी, खरंच अंतःकरणापासून जर एखादी इच्छा व्यक्त केली ना तर ती तुम्ही पूर्ण करता. कारण ते मला ठेवायचे नव्हते किंवा घरात कुणाला ठेवायचे नव्हते, ते माझे व्हायला जाणार होते. मी अशी तळमळ करत होती, पण स्वामींनी ते त्यांच्यापर्यंत घेतले. मला खूप आनंद झाला. म्हटलं खरंच स्वामी तुमची लीला ही खूप आगाध आहे. असंच मग यूट्यूबलाच असं बघितलं की हे आहे म्हटलं प्रकट दिन आहे, तर बघितलं की गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आता गुरुचरित्र पारायण करायचं, गुरुचरित्र पारायण सर्वजण म्हणू लागले की गुरुचरित्र पारायण केल्यावर काहीतरी अनुभूती येते, काहीतरी चमत्कार येतो, असं होतं. आणि मनामध्ये खूप आलं की आता आपल्याला देखील गुरुचरित्र पारायण करायचं आहे, स्वामींसाठी काहीतरी सेवा आपण करूया असं मी म्हटलं. आणि पण माझ्याकडे ग्रंथ वगैरे काहीच नव्हतं. आता शुक्रवारपासून पारायणाला बसायचं होतं. म्हटलं आता काय करावं, सर्वकडे चौकशी केली. ऑनलाईन म्हणलं तर ते कधी येईल कधी नाही माहीत नव्हतं. आता खेडेगावात असल्यामुळे ते येतं की नाही हे पण माहीत नव्हतं. म्हटलं आता चालू करून पण मला बुकच मिळालं नाही. काय करावं? मी माझ्या मैत्रिणीसोबत कॉन्टॅक्ट केला, तर मी फोन होणार नाही. फक्त मी काय म्हणते, आणि मग त्यांच्याबद्दल नाही, ते तिच्या मैत्रिणीला आणि ते मला 9, 9:30 वाजता त्यांनी घरी आणून दिलं. मला टेन्शन होतं, माझी तर इच्छा खूप होती बसायचं, पण मला मिळतं का नाही हे खूप टेन्शन होतं. पण स्वामी 9, 9:30 वाजता माझ्या घरी आलं. म्हटलं आता ठीक आहे, बुक आलं म्हणजे आपण आता उद्या सकाळी पारायणाला बसू शकतो. आणि आता पारायणाला बसायचं तर खूप म्हणजे मुलगी तर झोपू देत नाही. आता 12 ते 12:30पर्यंतच बंद ठेवायचं असतं, तिथपर्यंत दुपारून तर काही वेळ नसतो, कारण मला शेतातही जावं लागतं. त्यामुळं म्हटलं मग आता काय करायचं. मग काय झालं ना की असंच मग मी पारायणाला बसली, सकाळी लवकर उठली, आवरलं. आणि त्या दिवशी बघा किती असतं ना, ज्या दिवशी मी पारायणाला बसायची त्या दिवशी मी सकाळी लवकर उठली, पण माझ्या मागे माझी मुलगी लगेच उठली. आणि तिचं इतकं अवघड आहे ना की ती घरातील कोणत्याच व्यक्तीकडे जात नाही, त्यांच्या हाताने काहीच करत नाही, तिला प्रत्येक गोष्टीसाठी मीच लागते. ती माझ्या मागे उठली, मग मला तिला पुन्हा झोपवण्यासाठी 1 तास लागला, म्हणजे मला 6 वाजले, खूप उशीर झाला. मग मी पटपट काम वगैरे आवरलं, मुलीला बघून मी प्रत्येक वेळेस थोडंसं वाचायची, मुलीने काही मागितलं तर मला उठावं लागायचं. मी स्वामींना पहिल्याच दिवशी विनंती केली होती की स्वामी, तुमची इच्छा आहे म्हणून मी हे पारायण करत आहे, माझं बाळ हे लहान आहे, तुम्ही पण जाणता, त्यामुळे मला उठावंच लागणार आहे असं मी स्वामींना सांगितलं होतं. आणि मग मी मिस्टरांना बोलली की आता आपल्याला उद्यापन करावं लागेल, म्हटलं शेवटच्या दिवशी कोणीतरी एखादी किंवा एखादी जोडी आपल्याला जीव घालायची, म्हटलं तिथं तिला सर्व गोटीचं सामान वगैरे द्यायचं. मिस्टर म्हटले आता तुझ्याकडून स्वामींनी करून घेतलंय तर स्वामीच ठरवतील कोण येणार आहे ते आपल्या घरी जेवण्यासाठी. आणि माझी मनात एक इच्छा होती की जे कोणी स्वामींचा भक्त आहे किंवा ज्याचं मन खूप स्वच्छ निर्मळ आहे अशीच व्यक्ती या जेवणासाठी यावं, असं माझी खूप इच्छा होती. आणि मी ऐकलेलं होतं, वाचलेलं होतं की या 7 दिवसामध्ये दत्त महाराजांची घरी फेरी येते म्हणून, कुणाच्या रूपात येतात आणि ते येऊन जातात असं मी ऐकलेलं होतं. आणि मग मी ना काय करायची, रोज आहे ना काही ना काही एक पोळी 2 पोळी अशी वाढव करायची आणि खूप वाट बघायची कोणीतरी येईन, कोणातरी द्यावा. एक दिवस मी असंच वाचायला बसली. वाचायला बसताना एक नाही का म्हातारी बाई आली होती आणि जे माझ्या चुलत सासा वगैरे आहे त्यांनी तिला जेवायला दिलं. आणि मग मला असं माझ्या कानावरती आवाज आला की त्या जेवण करत आहे, जेवायला बसल्या, त्यांनी आणून दिलं. मी म्हटलं की काय सांगावं की दत्त महाराज असू शकता, कोणी येत असेल तर आपल्या घरातलं काहीतरी द्यावं म्हणून मी वाचता वाचता लगबगीने उठली आणि मी त्या दिवशी फणसाची भाजी केलेली होती. आणि मग मी त्यांना नेऊन दिली की धरा म्हटलं आजी ही फणसाची भाजी. त्यावेळेस त्या म्हटल्या की मी नाही खात म्हणे, असं मला नको म्हणे ते. त्यावेळेस मला इतकं वाईट वाटलं ना, इतकं वाईट वाटलं ना, मी खरंच खूप माझ्या डोळ्यातच पाणी आलं. मी म्हटलं स्वामी एवढं काय हो, मी फक्त तुम्हाला काहीतरी खाऊ घालावं म्हणून कोणाच्या तरी माझं घरचं अन्न जावं म्हणून एवढीच माझी तळमळ आहे ना, तर एवढी का बरं अंत बघता, एवढी का बरं माझी परीक्षा बघता.
मी स्वामींना असं म्हटले आणि वाचन वगैरे झालं. आणि मग त्यानंतर काय झालं ना की असंच मग माझे पूर्ण 7 दिवस झाले. आता 8व्या दिवशी उद्यापन वगैरे करायचं होतं. आता उद्यापन करायचं म्हटल्यावर खूप सारा स्वयंपाक करायचा होता, कारण मला जे माझे चुलत सासा वगैरे आहे त्या सर्वांना जीव घालायचं होतं. खूप मोठा कार्यक्रम मला करायचा होता. आता एक मग सासूबाई आणि मी लवकरच सकाळी उठलो. आता त्या दिवशी पण काय झालं, मुलींना हट्ट धरला की सकाळीच माझ्याबरोबर उठली आणि मोबाईल पण घेईना, काहीच नाही, सारखी रडू लागली. त्यामुळे सासूबाई म्हटल्या की तू थांब म्हणे, तिला नादी लाव म्हणे, मी स्वयंपाकाला लागते म्हणे. मग त्यांनी कणिक मळायला घेतली आणि त्यांनी कणिक मळायला घेतली, लगेच कॉल आला, त्यांचे जे काका आहे ते एक्सपायर झाले. आता मला तर खूप टेन्शन आलं. आता माझी सासूबाई तिकडं लगेच निघून गेल्या आणि मला खूप टेन्शन आलं. आता हे कसं होणार, मी बाळाला बघू की स्वयंपाक करू की काय काय आवरू, कसं करू. म्हटलं आता स्वामी तुम्ही माझी खरंच आज खूप सत्व परीक्षा बघू लागले आहेत. म्हटलं स्वामी खरंच मला असं वाटलंच नव्हतं की तुम्ही हे करतात म्हणून. मग असं म्हटलं तुमचीच इच्छा आहे की माझ्याच हातून तुम्हाला सर्व काही करायचं आहे. मग ठीक आहे म्हटलं स्वामी तुम्हीच मला शक्ती द्या, असं मी स्वामींना विनंती केली. त्याच वेळेस काय झालं, आदल्या दिवशी काय झालं होतं ना की मग मी मिस्टरांना म्हटले कुणाला सांगावं कुणाला सांगावं, तर कोणीच मिळत नव्हतं. तर एक दिवस काय झालं ना की मी वाचत होती त्यावेळेस आहे ना, माझ्या ज्या चुलत सासूबाई आहे त्यांचं फुलपात्र आमच्याकडे होतं. माझी मुलगी त्यांच्याकडे गेली आणि त्या त्यांना सहज म्हटल्या, तिला म्हटल्या की जा मम्मीकडून माझं फुलपात्र घेऊन ये. ती मी वाचत होती आणि ती आली आणि ती म्हणे मम्मा आजीला फुलं दे म्हणे. मग तिला फुलपात्र म्हणता येत नव्हतं, ती म्हणे आजीला फुलं दे. मी म्हटलं मी पारायण करते, माझं पारायणाचे हे फुलं आणि त्यांनी का बरं मागितले, मी कसे देऊ. पण ती खूप हट्टी आहे, त्यामुळे मला वाचायचं होतं म्हणून मी तिच्या हातात फुलं दिले आणि तिनं ते फुलं घेतले आणि ते सासूबाईंना नेऊन दिले. आणि त्या सासूबाई खरंच इतक्या चांगल्या आहे ना, कुणाच विषयी वाईट कधी बोलणार नाही, सतत हसमुख असतात, खूप छान त्यांचं मन आहे, खूप निर्मळ आहे. माझी इच्छा होती ना की स्वामींनी म्हणजे असं व्यक्ती जेवावं आणि त्यावेळेस क्लिक झालं की खरंच स्वामींनी ही व्यक्ती निवडली आहे, कारण त्यांच्याकडेच आधी फुलं गेली होती. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही जेवायला येताल का म्हटलं की, आणि तुम्हाला फुलं बघा स्वामींची इच्छा आहे की तुम्ही जेवायला यावं, कारण स्वामींनी तुम्हाला म्हटलं त्या पारायणावरची फुलं दिली आहे. त्यांना पण खूप आनंद झाला, ते म्हणे हो गं येईल ना, का बरं येणार नाही. मग मी पटपट स्वयंपाक करू लागले, मुलगीही रडत होती, सर्व माझं चालूच होतं. म्हटलं स्वामी आज काय तुम्हाला 10:30 वाजता माझा नैवेद्य होणार नाही म्हटलं, 12 वाजेपर्यंत मी कसं तरी आवरते म्हटलं, 12 ते 12:30 या वेळेतच मी आरती करेन म्हटलं, कारण तुम्ही सर्व काय जाणता, आज माझी परीक्षा आहे. मग पाट्यावरती पुरण वाटलं, चुलीवर काही, गॅसवर काही, असं स्वयंपाक हा माझा चालू होता. वरण भात, पोळी, पुरणपोळी ते सर्व काही मी स्वयंपाकासाठी केलं होतं, सर्व काही बनवलं.
त्यानंतर मग मी सर्वांना सांगूनही आले की माझ्या घरी असा असा कार्यक्रम आहे, प्रसादासाठी या म्हणून. आता लोक जशी जशी येत होते, मग मी आरती वगैरे केली, महाराजांना वाढलं. आणि ज्यावेळेस मी वाढलं ना तांब्यामध्ये, म्हणजे मी ते माझं तेव्हा अजिबात काही लक्ष नव्हतं. आरती वगैरे झाली, मग जे जी व्यक्ती येत होती त्यांना मी जेवण देत होती, जेवू घालत होती. आणि जेवू घालून ते त्या व्यक्ती जात होत्या. सर्वजण म्हणायचे स्वयंपाक खूप छान झाला, कार्यक्रम हा खूप छान झाला, असं सर्वजण म्हणायचे, खूप छान वाटलं म्हणून. मग तांब्यामध्ये अचानक अशी विभूती पडलेली होती, तिथं अगरबत्ती लावलेली नाही, काहीच नाही, काहीच नाही. ही विभूती कुठून आली? सर्वांना खरंच चमत्कार वाटला. आणि संध्याकाळी जे खूप मोठे ज्येष्ठ सेवेकरी आहेत, खूप मोठे म्हणजे ते आमच्या तालुक्यातले खूप ज्येष्ठ म्हणजे खूप मोठे सेवेकरी आहे, ते कधीही आमच्याकडे येत नाही, पण त्या दिवशी ते कसे आले हे माहीत नाही. त्या सासूबाईंच्या घरी ते आले होते आणि ते आले आणि असाच विषय निघाला. तर म्हणे आज आमच्या सुनेने असं असं केलं, असं पारायण होतं. तर त्या म्हणे त्यांना बोलवा म्हणे. आणि माझी खूप इच्छा होती की कोणीतरी स्वामी सेवेकरी माझ्या घरी प्रसादासाठी यावं. तर खरंच तसंच स्वामींनी माझी ती देखील खूप मोठी इच्छा स्वामींनी त्या दिवशी पूर्ण केली. स्वामी ते आले आणि मी त्यांना म्हटलं की तुम्ही माझ्याकडे घरी प्रसादाला येताल का? ते म्हणे असं का बरं बोलते म्हणे, तू स्वामींचा प्रसाद आहे, आमचं परमभाग्य म्हणे की आम्हाला तो मिळत आहे म्हणे. स्वामींची इच्छा, खरंच स्वामी हे महान आहे, स्वामी काय करतील हे काही सांगता येत नाही. मग ते आमच्या घरी प्रसाद आले, जेवले आणि ते म्हणे खरंच साक्षात स्वामी तुझ्या घरी आज वास्तव्य करत आहे, स्वामी तुझ्या घरात वास्तव्य आहे म्हणे, बघ किती छान प्रचिती स्वामींनी तुला दिली. आणि त्या दिवसापासून खरंच खूप छान झाले. जीवनात खूप अडचणी आहेत, असं नाही की अडचण नाही, मानसिक आहे, शारीरिक आहे, त्यानंतर आपली आर्थिकसुद्धा खूप अडचण आहे. पण विश्वास आहे की स्वामी सेवा करते, स्वामींच्या सेवेने सर्व काही ठीक होईल. खूप घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आहे, आम्ही मन शांती आम्हाला आहे, दुसरं काही नसलं तरी चालेल, पण आमच्याकडे मन शांती आहे, यातच आम्हाला खूप समाधान आहे. असा मला आलेला हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि ज्यांना कोणाला असेच अनुभव आपले शेअर करायचे असेल त्यांनी दिलेल्या या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. श्री स्वामी समर्थ.